सिने अभिनेता सलमान खान यांचे वडील सलीम खान हे अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी मॉर्निंग वॉक साठी गेले होते ते थकल्याने प्रोमोनाड मधील कट्ट्यावर बसले असता एक अनोळखी स्कूटी चालक व त्याच्या मागे बसलेली बुरकादारी महिला हे त्यांची स्कूटी यू टर्न करून आले व धमकीच्या स्वरूपात बोलून यू टर्न करून तिथे निघून गेले फिर्यादी यांनी त्या स्कूटीचा नंबर पाहिला असता स्कूटीचा नंबर चौऱ्याहत्तर चव्वेचाळीस असल्याचे दिसले संपूर्ण नंबर त्यांना दिसला नाही फिर्यादी यांचा सविस्तर जबाब नोंद करून त्या स्कूटी चालक व महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला सीसीटीव्ही आमच्याकडे माहिती मिळाली होती की दोन लोक होते एक पुरुष आणि मागे एक महिला एक स्कूटीवर ते एक धमकी सारखा देऊन आणि त्यानंतर पळाले होते आम्ही गुन्हा रजिस्टर करून आणि त्यामध्ये दोन सस्पेक्टला पकडलेले आहे आणि त्यामध्ये डिटेल्ड इन्क्वायरी झाली ते त्यामध्ये असा निष्पन्न झालेले आहे त्यांनी फक्त ॲज मिसचीफ तसा केलेले आहे बाकी काही थ्रेटचा अँगल नाही आहे आणि आम्ही योग्य ते लिगल पद्धतीनुसार त्यामध्ये कारवाई करीत आहोत धन्यवाद ते छोटा बिझनेस करतात आणि दोन्ही मुंबईच्याच आहे बँडस्टँडमध्ये बँडस्टँडमध्ये फिरण्यासाठी आलेले होते आणि त्यानंतर असं करून ते परत त्यांचे घरी गेलेले होते केस रजिस्टर झालेले आहे त्यांच्यावर आणि दोन्ही पुलिसची कस्टडीमध्ये पुलीसची कस्टडीमध्ये आहे आणि पुढील कारवाई योग्य ते कायद्याप्रमाणे आम्ही करणार धन्यवाद